Marathi mulachya Katha मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आहे वहिनी आणि शेतातील दोन कामगार. हाय, कसे आहात? मागच्या कथेमध्ये माझी आणि वहिनींची गोष्ट सांगितली होती. मला त्यांनी आम्ही करत होतो त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं ही गोष्ट. त्या बोलत होते की अजितचे बाबा कामाला होते त्यावेळी तिथे त्यांना ॲक्सिडेंट झाला होता. ते घरातच झोपून होते, त्यांना पगार पण नव्हता, म्हणून वहिनी बाहेर कामाला पडल्या. त्यांना काय पर्याय नव्हता दुसरा. अजितचे बाबा घरात झोपून होते, अजित पण कॉलेजला होता, त्यामुळे त्यांना बाहेर पडावं लागलं. त्या म्हणत त्या बोलत होते की त्यांची साईज अडतीस छत्तीस अडतीस बेचाळीस असेल असं म्हणत होते. त्या गावातला एक पाटील आहे, त्या त्यांच्या शेतात कामाला जात होत्या. तिथं आधी दोन जण कामाला होते, ते पण माणसं, तरी पण वहिनी तिथे कामाला गेल्या. त्या शेतात पाटलांनी एक खोली बांधली होती. जे कामगार आहेत त्यांना जेवण्यासाठी, पावसाळ्यात जेवायला जागा नव्हती म्हणून ती खोली बांधली होती. वहिनींना जाऊन शेतात पंधरा ते वीस दिवस झाले होते. त्या खूप काम करत होते. शेतातले कोणतेही काम असू दे त्या करत होत्या. त्यांना त्यांच्याबरोबर दोघे होते, ते पण काम करत होते. ऊस उचलायचं, सगळं सगळं काम शेतातलं करायचे. त्या दोघांची नावे एकाच रामू आणि दुसरे सतू होते. दोघेही उंच आणि जरा काळे होते. पंधरा ते वीस दिवस झाल्यावर जास्त बोलणं चालू झालं. सतू जरा वहिनींची जास्त मज्जा करायचा, खरं वहिनींना राग येत नव्हता. पाटील कधीतरीच शेतात यायचे, नाहीतरी तिघं दिवसभर शेतात असायची. एक दिवस सतू त्याच्या मोबाईलवर नको ते व्हिडिओ बघत होता. तो मध्येच त्या खोलीच्या दरवाजाजवळ बसला होता. वहिनी जेवायचं म्हणून त्या खोलीकडे आल्या. त्यांना काम होतं भरपूर म्हणून आत आल्या. सतू बसला होता व्हिडिओ बघत. ते वहिनीने बघितलं. वहिनी हळूच बघत होत्या, खरं सतूला ते कळलं नाही.
त्या मागे येऊन उभारल्या आहेत त्या. सतूला त्या ते व्हिडिओ बघून पण कंट्रोल झाला नाही, म्हणून सतू मागच्या खोलीच्या मागच्या दरवाजाकडे गेला आणि मागे जाऊन तो त्याचा पोपट हातात धरून मोकळा होत होता. वहिनी त्याच्या मागून गेल्या. वहिनींना पण त्यांचे पती करत नव्हते, त्यामुळे त्या उपाशी होत्या. तो हातात पोपट घेऊन मोकळा होत होता. वहिनी गेल्या आणि पोपट धरला आणि बोलल्या की सतू, तू असं पाणी काढू नकोस, माझ्यात टाक आणि पाणी काढ, तुझं पण आणि माझं पण निघेल, असं बोलल्या. सतू तिथेच किस करू लागला आणि त्याने आत घेऊन गेला. तिथेच त्याने वहिनींना खाली गुडघ्या बसवलं, पोपट काढला आणि वहिनीच्या तोंडात दिला. पाच ते सात मिनिटे वहिनी पोपट घेत होत्या. सतूने साडी काढून टाकली आणि त्याचे सगळे कपडे काढले. वहिनीला त्याने खाली झोपवले आणि तो त्यांच्या पिंजऱ्यात पोपट टाकला. तसा पिंजरा पाणी पाणी झाला होता, त्यामुळे पोपट पिंजऱ्यात नीट गेला. पोपट तसा मोठा होता, असेल साडेसात आठ इंच. सतूचं काम जोरात चालू होतं. वहिनी तर जरा जास्तच कालवा करत होत्या. पिंजरा पाणी पाणी झाला होता, त्यामुळे जास्त पचपच आवाज येत होता. दहा मिनिटे चालू होतं. तो प्रेम रामू आला. त्यांनी त्याने बघितलं, तो पण उत्तेजित झाला. ते बघून त्याने पण कपडे काढले आणि सतूला बाजूला केले आणि तो करू लागला. खरा रामूचा मोठा होता आणि जाड पण होता, त्यामुळे पूर्ण आत जात नव्हता आणि वहिनीला जास्त त्रास होत होता, त्यामुळे ती जास्त ओरडत होती. सतू तिथेच बसून वहिनीचे तोंड बाजूला केले आणि त्याने त्याचा पोपट तोंडात दिला. पंधरा ते सोळा मिनिटे चालू होते. रामूने पूर्ण आत टाकला होता. पिंजरा मोठा केला होता. रामू बोलला की वहिनीला, तू तुम्ही माझ्या अंगावर या. आणि तो झोपला आणि ती त्याच्या अंगावर झोपली. रामू आणि वहिनी त्यांचा जोरात चालू होतं. सदूने वहिनीच्या तोंडात दिला होता, त्यामुळे ओला झाला होता. त्याने न वेळ घालवता वहिनीच्या मागे जाऊन त्याच्या त्यांच्या डिक्कीत सदूने टाकलं. तसं जास्त वहिनी ओरडू लागल्या. त्या पहिल्यांदाच मोठा घेत होत्या, त्यामुळे त्यांना सहन होत नव्हतं आणि सदूने डिक्कीत टाकला होता, त्यामुळे जास्तच ते कालवा करू लागल्या होत्या. त्यांना त्रास पण जास्त होत होता. खरं ते दोघे तिला सोडत नव्हते. वहिनींना सहन पण होत नव्हतं. त्या उठत होत्या, खरं ते दोघे त्यांना सोडत नव्हते. सदूने हळूहळू खरं डिक्कीचे तोंड मोठे केले आणि जोरात करू लागला. दोघांचे नीट बसले होते. ज्यावेळी रामू आत टाकत होता त्यावेळी सदू बाहेर काढत होता. सदू आत टाकत टाकायचा त्यावेळी रामू बाहेर काढत होता. त्यांना नीट जमलं होतं. दोघांना जास्त मज्जा येत होती, तेवढीच वहिनींना त्यांच्याहून जास्त येत होती. असे त्यांचे वीस मिनिटे चालू होते. दोघांनी पण त्यातच पाणी सोडले आणि मोकळे झाले. त्या दिवशी त्यांनी काय काम केले नाही. दोघांनी तीन तीन वेळेला केले. रात्री सातला घरी पाठवलं वहिनींना. वहिनींना नीट चालता पण येत नव्हतं. आठ दिवस असे हाल केले होते त्या दोघांनी वहिनीचे. त्यांनी जास्त साईज वाढवली, बेचाळीसची अठ्ठेचाळीस केली साईज. तिथून ते दोघे रोज काम करतात आणि जेवायला गेले की रोज एक नाही तर दोन वेळेला पाणी काढतात. त्यांची आत आत्ता सवय झाली आहे, त्यामुळे त्यामुळे वहिनींना घरात थांबू वाटत नाही. रोज वहिनी कामाला जातात, घरात बसवत नाही त्यांना, कारण त्या दोघांची त्यांना सवय झाली आहे. आणि त्या मला बोलले की आज तू घरात आहेस म्हणून झालं, नाही तर माझं आज खरं नव्हतं. माझा आज लय मूड झाला होता, तरी तू आज शांत केलं. कशी वाटली स्टोरी? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.